आराखड्यामध्ये 3 वर्षाचा निधी येईल. माझी सर्वांना विनंती, गावातल्या प्रत्येक व्यक्तीनं क्वालिटी काम करून घेतलं पाहिजे. आणि हे स्मार्ट तांडे, हा स्मार्ट सिटी सारखा हा स्मार्ट तांडेची योजना आहे. यासाठी आपण गटतट बाजूला ठेवून सर्वांनी पुढे यायचं आहे. पहिल्यांदा इतिहासामध्ये असं घडलं असेल की आपला व्यक्ती हा आराखडा देतोय आणि केंद्राने बोर्डामध्ये 21,000 घुमंतूसाठी ठेवले, 8,000 कोटी या बंजारा समाजासाठी ठेवले आहेत की ज्यामध्ये 30% राज्य शासन देईल आणि बाकीचे आपण त्या ठिकाणी देणार. माननीय मोदी साहेब पोहरादेवीला 26 तारखेला येणार आहे, त्या गोष्टी त्या घोषणा करतील. परंतु मित्रो, सर्वांना माझी विनंती आहे की आपण पक्षपात सोडायचा आहे, भेदभाव सोडायचा आहे, गटतट सोडायचे आहेत आणि हे आराखडे दिले पाहिजे. तुमचे जर आराखडे व्यवस्थित नाही आले, कारण पुढच्या 25 वर्ष आराखडे बनणार नाही, नुसता आराखडा बनून चालणार नाही, तर याच्यामध्ये आपली राजकीय भागीदारी वाढणार आहे. तुम्हाला माहित आहे, आता 1000 लोकसंख्या ज्याची असेल तांड्याची लोकसंख्या म्हणतोय मी, त्याचा सरपंच सेपरेट ग्रामपंचायत होणार आहे. आता परमपूज्य गोपाल बाबांनी मागच्या आठवड्यामध्ये सर्व संत, तुम्हाला माहित असेल, परमपूज्य सुनील महाराज उद्धव ठाकरे गटाचे आहेत, तरी प्रत्येक बैठकीला तरी त्याला माहित आहे की माझा समाज आता स्वर्णिम होईल, या समाजाची समृद्धी होणार आहे. म्हणून सर्व लोक आपले पक्षपात, गट तट, ऊच नीच सोडून सर्व या ठिकाणी येत आहेत. आणि देवेंद्रजी त्यांनी मागणी केली की 1000च्या ठिकाणी 700 लोकसंख्या आणि ते सुद्धा लवकर होणार आहे. मला वाटतं की ज्या तांड्यांची संख्या आता शासकीय दरबारी 4200, 4022 संख्या आहे आणि आता जी कळते ती 8,500 तांड्याची संख्या कळते. आराखडा म्हणजे तुम्हाला सांगतो मी एकदा पुन्हा, ज्याचा एकदा आराखडा केला 3 ते 4 वर्ष याच्या विकासाची योजना राहील. माझी सर्वांना विनंती की तांड्याची समिती आपण करतोय, नायक कारभारी असेल, 9 प्रतिष्ठित लोक असेल, यांची समितीचं काम असणार आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी येईल, इतके चांगले काम आपले होतील, ते क्वालिटीचे काम आपण केले पाहिजे. आणि या समाजाला पुन्हा जे 1600 शतकाचं आपण म्हणतो, परमपूज्य लक्ष्मण बापू म्हणायचे की माझा समाज हा स्वर्णिम झाला पाहिजे. स्वर्णिमचा अर्थ काय? आपली वेशभूषा असेल, आपली भाषा असेल, आपल्या परंपरा असतील, आपली संस्कृती असेल, आपली आर्थिक सुबत्ता असेल, या सर्व चांगल्या झाल्या तर आज समाज स्वर्णिम होईल. आणि ती वेळ मला वाटतं बापूजीचा शब्द आता तो खरा होतोय. परमपूज्य संत सेवालाल महाराजांनी सांगितलं होतं की या ठिकाणी पुन्हा आमचा समाज या ठिकाणी येईल आणि राज्य करेल. तुम्हाला माहीत असेल की आता या ठिकाणी सरपंच आपले वाढतील, सरपंच वाढले पंचायत समिती सदस्य वाढतील, पंचायत समिती सदस्य वाढले म्हणजे जिल्हा परिषद सदस्य वाढतील, आज राजकीय भागीदारी सुद्धा या समाजाची वाढणार आहे. या सर्व गोष्टीचा विचार या कुंभाच्या माध्यमातून मंथन केलं आणि या समाजाचं कन्सल्टेड केलं. माझी खरी सर्वांना विनंती असणार आहे, जर हा कुंभ झाला नसता तर समाजाच्या अवस्थाच कळल्या नसत्या. वरवर समाज आपण पाहतोय, पण खूप ठिकाणी अजून रस्ते नाहीये, मूलभूत सुविधा नाहीये, त्या ठिकाणी हाल अपेष्टामध्ये हा समाज जगतोय. परंतु संतांच्या मार्फत असेल, नायक कारभारी असेल, भजनकरी असेल, पुजारी असेल, आमचे प्रबोधनकार असतील, लेखक असतील, हे सर्वांनी मिळून या कुंभाच्या माध्यमातून मंथन केलं आणि या तीन योजना या सरकारला आणण्यासाठी भाग पाडल्या. फक्त योजना आणून चालणार नाही, आपल्या सर्वांना याचा सहभाग घ्यावा लागेल. या आराखडे तात्काळ द्यावे लागतील, कारण राज्य शासनाकडे पहिल्यांदा असं झालं की शासकीय यंत्रणा आपले आराखडे करत नाहीये. अशासकीय सदस्य आणि प्रवासी सदस्य यांनी एक समिती करायची, त्यांच्याकडे तो आराखडा द्यायचा 6 पानाचा. माननीय प्रधान सचिव यांनी तो आराखडा बनवलाय, तो तुम्ही भरून दिल्यानंतर पुन्हा त्या समितीने भरल्यानंतर पुन्हा तांड्यामध्ये त्या ठिकाणी पुन्हा तांड्यासमोर तो आराखडा वाचून दाखवणे आणि सर्वांचं संमतीने तो आराखडा मंजूर करणे आणि तो राज्य शासनाकडे 2 IAS officer यासाठी संभाजीनगरला एक टीम नेमली आहे. नाशिक विभाग असेल, नागपूर, अमरावती आणि मराठवाडा यासाठी आपलं रिजनल ऑफिस या आराखडा जमा करण्याचं त्या ठिकाणी नेमलं आहे. पुणे आणि मुंबईसाठी मुंबईला नेमलं आहे. माझी सर्वांना विनंती की एक चांगली संधी, पुन्हा हा स्वर्णिम समाज करण्याची संधी आपल्याला मिळाली. यासाठी आपण गटतट बाजूला ठेवून सर्वांनी पुढे यायचं आहे. आपण पक्षपात ठेवा, कारण समाजाचा विकास होणार. असं होणार नाही की हा पक्षाचा तांडा आहे, हा बीजेपीचा तांडा आहे म्हणून त्याचा विकास होईल, असं होत नाही. तांड्यात कोणत्याही गोष्टी त्या आराखड्यामध्ये पूर्ण लिहिल्या आहेत की आपल्याकडे घरकुल किती आहेत, कच्चे घरं किती आहेत, महसूल दर्जा आहेत का, ग्रामपंचायत किती दूर आहेत, ग्रामपंचायत आहेत का, सर्व त्या ठिकाणी 6 पानाचा आराखडा आहे, तो व्यवस्थित भरून द्यायचा आहे. पहिल्यांदा इतिहासामध्ये यानंतर 25 वर्षात तुमचा आराखडे कधी होणार नाही. मी कळकळीची विनंती करतो, यानंतर कधीच 25 वर्ष आराखडे आतापर्यंत झाले नाही. पहिल्यांदा सर्व तांड्यांचे कन्सोलिडेटेड आराखडे तयार होत आहेत आणि आपण जो समितीचा कार्यकर्ता, आपला प्रवासी कार्यकर्ता असेल, तो आराखडा देईल, तेच मान्य होणार आहे. खरं तर मी सर्व संतांचं विशेषतः खरं सांगायचं म्हणजे आपल्या जातीचे नाहीये, माननीय मंगेशदादा असतील, माननीय गिरीशभाऊ असेल, माननीय देवेंद्रजींनी या कुंभासाठी एक हिचकीच न करता जे लागली ती मदत केली. जेव्हा तो कुंभ सक्सेसफुली झाला तेव्हा ह्या 3 योजनांसाठी आपण आणू शकलो. त्यांचा आपण ऋणी आहेत. मी ओपनली बोलेल, मला काय राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, मला काय राजकारण करायचं नाही, परंतु जो आपल्यासाठी करत असेल, नेहमी आपण आपले संत असतील, प्रतिष्ठित लोक असतील, विविध संघटना असतील, नेहमी म्हणतात की तुम्ही आमच्यासाठी एक पाऊल चला, हा समाज तुमच्यासाठी 10 पाऊल चालेल. निश्चित हा समाज इमानदार आहे, शाहू समाज आहे, मला माहित आहे, मेहनती आहे, कष्टकरी आहे. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण हे आराखडे दिले पाहिजे. या योजना आपल्यामध्ये 3 वर्षाचा हा आराखड्यामध्ये 3 वर्षाचा निधी येईल. माझी सर्वांना विनंती, गावातल्या प्रत्येक व्यक्तीनं क्वालिटी काम करून घेतलं पाहिजे. आणि हे स्मार्ट तांडे, हा स्मार्ट सिटी सारखा हा स्मार्ट तांड्याची योजना आहे. मला वाटतं पहिल्यांदा इतिहासामध्ये एका जातीसाठी एखादी योजना आणणं, त्यानंतर त्या ठिकाणी त्याचं प्रशिक्षण घेणं, गोर बंजारा साहित्य, आपले इतिहास, परंपरा, आपली संस्कृती, आपले पेहराव, केशभूषा, वेशभूषा, भाषा जतन करण्यासाठी गोर बंजारा साहित्य अकादमी आणणं आणि या सर्व गोष्टीचा कॉन्सोलिडेटेड विचार करून एक बोर्ड स्थापन करणं. बोर्ड म्हणजे तुम्हाला माहीत असेल, जर चर्चा करा, बोर्ड म्हणजे काय असतो? एक स्वायत्त बंजारा समाजासाठी एक प्रकारची एक मंत्रालय उभं केलंय. माननीय मोदीजींचा आपण मनापासून आभार मानलं पाहिजे. आतापर्यंत कोणी विचार केला नाही, हा कॉन्सोलिडेटेड विचार आपल्या समाजासाठी केलाय. माझी सर्वांना विनंती आहे की आपण त्याचे जास्तीत जास्त आराखडे तयार करून द्यावे. 26 तारखेला माननीय मोदी साहेब त्या ठिकाणी पोहरादेवीला येणार आहेत, आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी यावं. कारण समाजासाठी सर्व लोकांनी जो आपल्यासाठी एक पाऊल चालेल त्यासाठी आपण 10 पाऊल चालू. खरं दादा, आम्ही बेईमान नाहीये, ज्याला शब्द दिला तो पूर्ण करणारे व्यक्ती आहोत. तुम्ही एक पाऊल चाललात, ही 10 पाऊल चालण्याची जबाबदारी आता आहे आमच्या समाजाची आहे. कारण हा जो समाजाला शब्द देतो तो पूर्ण करतो. आणि मी पाहिलंय मंगादादांनी त्यावेळेला कुंभाच्या वेळेला काही न पाहता जे आम्ही सांगितलं त्या व्यवस्थामध्ये मदत केली. माननीय गिरीश भाऊंनी न विचार करता मदत केली, माननीय देवेंद्रजींनी न विचार करता केली. मी फायली फिरवल्या. खरं श्रेय या योजनेचं जात असेल तर आपल्या सर्व समाजाच्या संतांना जातं, नायक कारभारींना जातं, भजनकरींना जातं, पुजारींना जातं, त्यानंतर आपले प्रबोधनकार कवींना जात आहे. कारण ह्या लोकांनी जर ह्या सर्व इतिहास, या समस्या, या गोष्टी आणल्या नसत्या, या कुंभामध्ये मंथन झालं नसतं, तर हे काही कधी ह्या गोष्टी समाजाच्या पुढे आल्या नसत्या. आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण तांड्या तांड्यात आराखडा करतोय. जात पात, पक्षपात, भेदभाव करून सर्वच लोक या ठिकाणी भिडलेत. त्या दिवशी देवेंद्र बोकडे बैठक झाली, आपण पाहिली. सर्व धर्मगुरू असतील, मग चैतन्य साधक परिवार असेल, सर्वांनी आपले मतभेद म्हणून त्या ठिकाणी होते. सर्व पक्षाचे माजी आमदार, आमदार असतील, सर्व होते. सर्व संघटनांचे प्रमुख होते. आणि एक कॉन्सुलेटेड पहिल्यांदा इतिहासामध्ये असं झालं असेल की समाजाचे सर्व लोक, कारण याचं तुम्हाला महत्व मी आता नाही बोलत, 4 वर्षानंतर तुम्ही असाल त्यावेळेला आपण सांगू की याचा परिणाम काय झाले. काही लोक निगेटिव्ह बोलून करतायत, निगेटिव्ह बोलून आपण तर कुंभाच्या माध्यमात पॉझिटिव्ह दाखवून काय करू शकतो, तर या 3 योजना या ठिकाणी आणू शकतो. आणि या समाजाला स्वर्णिम करण्याची वेळ आता आलेली आहे. माझी सर्वांना विनंती की आपण हे सर्व आराखडे असतील, मतभेद गटभेद बाजूला ठेवून तांड्यात ज्या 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 फॉर्ममध्ये ज्या गोष्टी सांगितल्या आहेत, तुमच्याकडे दूध संकलन केंद्र आहेत का, एक 100-125 गोष्टी माननीय प्रधान सचिवांनी लिहून दिल्या आहेत, त्या व्यवस्थित भरून द्या. आणि ते आराखडे पुढच्या 8 दिवसाच्या आत आपल्याकडे आले तर ते केंद्राकडे पाठवावे लागतील. कारण माननीय देवेंद्रजींनी मान्य केलंय की आमचा 30% तो मग 2000 कोटी असेल, 3000 कोटी असेल, आम्ही देऊ, तुम्ही चिंता न करा, फक्त आराखडे द्या. आणि आराखडे मंजूर झाले तर ओव्हरऑल 70% केंद्राचा, 30% राज्याचा निधी करून या तांड्यांचं स्मार्ट तांडे करायला आपण सुरुवात करूया. माझी सर्वांना पुन्हा विनंती आहे की आपण या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलो. मी काही राजकीय व्यासपीठावर जात नसतो, पण समाजाचं व्यासपीठ म्हणून या ठिकाणी बोलवलंय. माझी काही जीवनामध्ये राजकीय महत्वाकांक्षाही नाहीये. फक्त हा माझा समाज, हा भोळा समाज, हा इमानदार समाज, तांड्यावर राहणारा समाज, एकही काळाचा असलेला संपन्न समाज, ह्याला पुन्हा तीच गत प्राप्त झाले पाहिजे. कारण असं सांगता संत सेवालाल महाराज म्हटले की 400 वर्षानंतर पुन्हा चक्र येईल, ते चक्र आता आलेलं आहे. पुन्हा आपण धनसंपन्न समाज बनायला जातोय. माझी सर्वांना विनंती की त्याला सर्वांनी मदत करावी. पुन्हा आपण या योजनेला प्रभावीपणे कसं राबवता येईल याचा सर्वांनी विचार करावा.